नमस्कार, Saranya news nine मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची पनवेलमध्ये जयंती साजरी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व दृष्टी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य शिबिर, नेत्र चिकित्सा शिबिर, आयुष्यमान भारत जन आरोग्य विमा योजना कार्ड वाटप, नवीन मतदार नोंदणी व दुरुस्ती, आधार नोंदणी शिबिराचे मोफत आयोजन करण्यात आले होते. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व दृष्टी फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर देवधेकर सर यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेच्या कल्याणासाठी काम केले, त्यांचा आदर्श घेत जनतेला आवश्यक आरोग्य विषयक समस्यांसाठी विविध शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच आयुष्मान भारत कार्ड हे वाटप करण्यात आले. मतदार नोंदणी करण्यात आली. सदर शिबिरामध्ये आरोग्य तपासणी पनवेल महानगरपालिकेच्या डॉक्टर नेहा पाटील व वैद्यकीय पथकामार्फत करण्यात आली व मोफत औषधोपचार करण्यात आले. एक्सलंट I क्लिनिकचे डॉक्टर दत्तात्रय वाघमोडे व त्यांच्या पथकाद्वारे संगणकाद्वारे डोळे तपासणी करण्यात आली व अल्प दरात चष्मा वाटप करण्यात आले. ॲक्युप्रेशर थेरपिस्ट उमेश शर्मा यांच्या आयुष ॲक्युप्रेशर क्लिनिकच्या माध्यमातून विना औषधी उपचार पद्धती ॲक्युप्रेशर चिकित्सेच्या माध्यमातून लोकांचे उपचार करण्यात आले. सदर शिबिरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी महेश कुमार राऊत, यशवंत लोखंडे, हर्षद लोखंडे, पनवेल महानगरपालिकेच्या डॉक्टर नेहा पाटील, ॲक्युप्रेशर सेंटरचे उमेश शर्मा, एक्सलंट क्लिनिकचे डॉक्टर दत्तात्रय, आठ महाराष्ट्र गर्ल्स बटालियन, तीन महाराष्ट्र बॉईज बटालियन व नेव्हल विंगचे एनसीपी कॅडेट्स आदी उपस्थित होते. सदर शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. स्वराज्याला पहिल्या छत्रपतीच्या रूपाने अनमोल रत्न प्रदान करणाऱ्या जिजाऊ मासाहेबांना वंदन, स्मरण व त्रिवार मानाचा मुजरा करून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व दृष्टी फाउंडेशन आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने उपस्थित मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्री देवदेकर सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्री हर्षद लोखंडे, राष्ट्रवादी पा- काँग्रेस पार्टीचे Shri Mahesh Raut, P M C medical officer doctor Neha Patil, excellent eye care M S ophthal doctor Dattatray Waghmode, Ayush clinic healing science therapist doctor Umesh Sharma, P M C ASHA worker Pooja Nikam व उपस्थित सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते आजच्या शिवजयंतीच्या कार्यक्रमानिमित्त. मी सर्वप्रथम देवधेकर सरांना नि- विनंती करते की आपण अ, महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण अर्पण करावे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय, राजमाता जिजाऊ यांचा.
मी डॉक्टर नेहा पाटील. आज आपण इथे हा कॅम्प करत आहोत शिवजयंतीनिमित्त आणि तुम्ही आम्हाला सेवेचा मौका दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आम्हाला इथे बोलवल्याबद्दल खूप खूप.
मी Umesh Sharma, acupressure and healing science. आपण आज इथे कॅम्प आयोजित करून लोकांना सेवा करण्याचा आम्हाला मौका दिला, त्याबद्दल आम्ही खूप आभारी.
अ, माझं नाव डॉक्टर दत्तात्रय वाघमोडे. अ, आज चौधरी सरांनी जो आपल्याला कार्यक्रम ठरवला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम ठेवला आहे, त्याबद्दल सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा जयंतीच्या. आणि आपण ह्या सगळ्याला आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
जयंतीच्या शुभेच्छा. जय भवानी, जय शिवराय.
शिवजयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ना झाले ना आहेत ना होतील असे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि त्याचबरोबर आपण जे वेळात वेळ काढून आणि आपलं कर्तव्य समजून जयंती साजरा करण्यासाठी आपण इथे खूप मोठ्या प्रमाणात इथे जमा झालेलं झालेलो आहोत आणि खूप लोकांनी इथे या संधीचा उपयोग करून घेतलेला आहे. आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलात आणि आपलं कर्तव्य समजलं याबद्दल मी सर्वांचा ध धन्यवाद मानू इच्छिते.
आज शिवजयंतीनिमित्त इथं होत असलेला जो काय आरोग्य चेकअप कॅम्प आहे, जे काही सरांनी आयोजन केले हे अतिउत्तम असल्यानुसार जे काय बाहेर होतं रॅली किंवा अन्य काही डी जे वगैरे लावून केलेली शिवजयंती, त्यापेक्षा ही अशी साजरी केलेली शिवजयंती खूप खूप म्हणजे खूप उत्तम आहे आणि आत्ताच्या पिढीलासुद्धा शोभणारी आहे. तर मी सरांचं खरंच धन्यवाद करतो की शिवजयंतीनिमित्त तुम्ही हे ठेवून एक चांगला उपक्रम चांगला एवढंच बोलून thank you sir.
उपक्रम चांगला पद्धतीने.
शिवजयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला इथे एन सी सी कॅडेट्सना बोलवल्याबद्दल.
सर्वांना माझ्याकडून शिवजयंतीच्या शुभेच्छा. आणि आमच्या
वर्करच्या टीम आहे, त्यांच्याकडून देवधे सरकारांचा आभार की त्यांनी आम्हाला इथं बोलवल्याबद्दल, शिवजयंतीचा कार्यक्रम घेतल्याबद्दल धन्यवाद.
मी जे एन एम आहे आपलं खांदा कॉलनी आहे तिथे. तिथे तुम्ही शिवजयंती शिवजयंती निमित्ताने तुम्ही आज इथे आम्हाला एक बोलवलं, त्यामुळे आमच्याकडे एक तुम्ही चांगलं सहकार्य आमच्याकडनं लोकांना हे करताय, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आणि शिवजयंती निमित्ताने सगळ्यांना आमच्या सर्व सिस्टर लोकांकडनं तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना आम्हा तुझी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीनं लागना पार, लागना पार, लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीनं लागना पार.
इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियाँ.
आज अ, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व इथं जमा झालेलो आहोत त्यांना अभिवादन करण्यासाठी. कारण अ, जसं श- छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी कार्य केलं होतं, तर त्यांच्या कार्यालाच आपल्याला मानाचा मुजरा करत आपणही अ, जनतेच्या जे अ, उपयुक्त असे उपक्रम आहेत ते राबवण्याचा आज आपण प्रयत्न केलेला आहे. म्हणजे काहीतरी लोकांना आपल्याकडून दे देणं आपण लागतोय, त्याची त्या त्या माध्यमातून आपण आज अ, शिवजयंती साजरी करतोय. कारण ही खूप गरजेची होती की लोकांना आपल्याला काहीतरी देणं गरजेचं होतं, लोकांच्या समस्या त्या सोडवणं गरजेचं होतं. त्या मा त्यासाठी आपण हे आज अ, शिबिराचं आयोजन केलं आणि तुम्ही सर्वजण आलात आणि कॅम्प यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि दृष्टी फाउंडेशन संस्थेतर्फे तुमच्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, राजमाता जिजाऊ यांचं, राजमाता जिजाऊ यांचं.